नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपले स्वागत आहे HARFACTmarathi चॅनलवरील murarbaji deshpande भाग 2 मध्ये. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुरंदर किल्ल्यावर शौर्याचे नगाडे वाजवणारे murarbaji deshpande मराठ्यांच्या इतिहासातील महत्त्वपूर्ण अध्याय आहे. त्यांच्या जीवनावरील भाग एक आपण पाहिलाच असेल. दख्खनमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा वाढता दबदबा आणि सुरतवर मराठ्यांचा छापा ह्या गोष्टींमुळे औरंगजेबाची रात्रीची झोप उडाली होती. ह्यासाठी त्याने राजपूत योद्धा मिर्झा राजे जयसिंगला दख्खनमध्ये पाठवले. ह्यावेळेस जर मुरारबाजींनी आपले शौर्य दाखवले नसते तर वर्तमान काही वेगळाच असता. मुघल साम्राज्याची राजधानी दिल्ली चिंतेत होती. औरंगजेबाच्या पूर्वजांना ज्या गोष्टी शक्य झाल्या नाहीत त्या गोष्टी औरंगजेबाला शक्य करून दाखवायच्या होत्या. संधी व वाटाघाटी करून मुघलांनी दख्खनची राजधानी काबीज केली होती. पण वेळेप्रमाणे दख्खन मजबूत होऊ लागला होता. वाटाघाटी करून मुघलांची डाळ शिजणार नव्हती. मराठ्यांना हरवणे दिवसेंदिवस कठीण होऊन बसले होते आणि म्हणूनच औरंगजेबाने मिर्झा राजा जयसिंगच्या खांद्यावर मराठ्यांना हरवण्याची जबाबदारी दिली आणि त्याच्याबरोबर 40,000 सैनिक ही दिले. जयसिंग सोबत दिलेर खानही आपल्या इच्छा घेऊन दख्खनमध्ये आला होता. पण दख्खनमध्ये पोहोचताच दिलेर खान व जयसिंग यांच्यामध्ये आपापसात मतभेद झाले. दिलेर खान जाणून होता की मराठ्यांची खरी ताकद ही डोंगरदऱ्यातील किल्ल्यांमध्ये आहे. पण जयसिंगला वाटत होते की प्रथम गाव वस्त्या वाड्यांवरती आक्रमण करावे. जयसिंग हा पदाने दिलेर खानपेक्षा मोठा पण होता आणि म्हणून जयसिंगने आपलीच मनमानी करत पुण्याजवळील काही ठिकाणांवर हमला पण केला. पण त्याला प्रत्युत्तर देत मराठ्यांनी काही प्रतिकार केला नाही. अशातच दिलेर खान जयसिंगजवळ हट्ट करू लागला की तुम्ही हा फुकटचा वेळ वाया घालवत आहात. अशा छोट्या मोठ्या हमल्याने मराठ्यांना काहीही फरक पडणार नाही. मराठ्यांची खरी ताकद पाहायची असेल तर डोंगरदऱ्यांमध्ये जा. तुम्ही माझ्याबरोबर या, नाही तर मला तरी जायची परवानगी द्या. जयसिंगने दिलेर खानाला डोंगरदऱ्यामधील किल्ल्यांवर आक्रमण करायची परवानगी दिली. जयसिंग ह्या गोष्टींनी पण चिंतित होता की जर छत्रपती शिवाजी महाराजांनी बिजापूरमधून आदिलशहाकडून हातमिळवणी करून फौज घेऊन आले तर त्याचे दख्खनमधून बाहेर निघणे अवघड होऊन बसेल. ह्या गोष्टींनी घाबरून तो कोकणात गेलाच नाही व डोंगर किल्ल्यांवर आक्रमण करायची तयारी सुरू केली. दिलेर खानाची पहिली नजर पुरंदर किल्ल्यावर होती. जर का जावळीत घुसायचे असेल तर पुरंदर किल्ला जिंकायलाच पाहिजे ही गोष्ट त्याला माहीत होती. दिलेर खान हजारांची फौज घेऊन पुरंदरवर आक्रमण करायला येत आहे हे पाहून मुरारबाजींनी छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर चर्चा करून किल्ल्यावर जास्तीत अन्नसाठा व दारुगोळ्याचा बंदोबस्त केला. पुरंदरच्या सुरक्षेची जबाबदारी 700 मावळ्यांवर होती, पण वाईट परिस्थिती पाहून अधिक सेनेच्या तुकड्या पण ठेवल्या गेल्या होत्या. पुरंदरचा परिसर खूप मोठा होता. पुरंदरची तटबंदी खूप मोठी होती. तटबंदी व माचीमध्ये सामान्य लोकांच्या वस्त्या पण होत्या. वज्रगड किल्ल्यावर बाबाजी बुबाजी आणि यशवंतराव बुबाजी नावाचे दोन शूरवीर भाऊ होते. पुरंदरचा एवढा मोठा परिसर जंगलांनी भरला होता, पण तेथे पोचणे एवढे अवघड पण नव्हते आणि दिलेरखान आपल्या हत्तीबरोबर किल्ल्याजवळ येऊन पोचला होता. दिलेरखानाने किल्ल्यावर एका बाजूने वेढा दिला आणि दुसरीकडे जयसिंगाने पण आपला मोर्चा सिंहगडाकडे वळवला. त्यावेळेस सिंहगडावर महाराजांचे नातेवाईक होते. आता छत्रपती शिवाजी महाराजांचे दोन्ही किल्ले शत्रूंच्या निशाण्यावर होते. पुढच्या क्षणात दिलेरखानाने माची व बुरुजांच्या तटबंदींना तोडायला सुरुवात केली. मावळ्यांनीही प्रत्युत्तर देत शत्रूंवर निशाणा साधला. त्याच्यानंतर तोफ पण लावली. दिलेरखानाला वाटले पुरंदरवर फक्त 700 ते 800 मावळे असेल आणि 1 ते 2 दिवसात पुरंदर त्याच्या ताब्यातही असेल. पण ही मोहीम 1-2 दिवस नाही तर चक्क 3 ते 4 महिने चालली. पाऊस सुरू होण्याच्या अगोदर दिलेरखानाला पुरंदर जिंकायचा होता, पण 3 ते 4 महिने जाऊनही मराठे माघार घ्यायला तयार नव्हते. दिलेरखानाने पुरंदरची पूर्ण भिंत तोडली. पुरंदरच्या आतमध्ये बसलेल्या वस्त्या बरबाद झाल्या. हजारोंच्या संख्येची मुघल सेना पांगली गेली. पण महाराजांनीही धान्य व दारुगोळा पाठवणे बंद केले नाही. पण मावळ्यांची संख्या कशी काय वाढत आहे हे दिलेरखानाला काही समजत नव्हते. एका बाजूला त्याचे पण भरपूर नुकसान होत होते व दुसरीकडे मावळे पण मृत्युमुखी पडत होते. इथे पुरंदरची लढाई चालली होती तर तिथे जयसिंगही सिंहगडाला वेढा टाकून बसला होता. बाबाजी व यशवंतराव हे दोन्ही भाऊ यावेळेस आपले शौर्य दाखवत होते, पण दिलेरखान हळूहळू किल्ल्याच्या जवळ पोहोचत होता. हे बघून murarbaji दिलेरखानाशी सामना करण्यासाठी बाहेर आले. दोन्ही हातात दानपट्टा घेऊन murarbaji शत्रूंवर तुटून पडले. त्यावेळेस दिलेरखान हत्तीवर बसून बाणाने मावळ्यांवर हल्ला करत होता. मुरारबाजींचे शौर्य पाहून दिलेरखान बोलला, आपण खूपच शूरवीर आहात. आपण हार स्वीकारा व आम्हाला शरण या. मी छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे. मराठे कधी कुणाला शरण जात नाही. मराठे मोडतील पण वाकणार नाही. हे ऐकून दिलेरखानाला राग आला व murarbaji व दिलेरखान यांच्यामध्ये घनघोर युद्ध झाले. कुठल्याच परिस्थितीत murarbaji पुरंदर सोडायला तयार नव्हते. पण अचानक कोणाच्या तरी वाराने मुरारबाजींचे शिर देहापासून वेगळे केले गेले. असे म्हणतात की त्यावेळेस मुरारबाजींचे शिर नसलेले शरीरही दिलेरखानावर भारी पडले. ह्या भयानक दृश्याने मुघल सेनेत भीतीचे वातावरण पसरले. दिलेरखानाला वाटले त्याने पुरंदर जिंकला, पण असे काही झाले नाही. मराठे सेनापतीशिवायही लढतात ही गोष्ट मुघलांना पहिल्यांदा समजली. मुरारबाजींनी आपल्या मातीसाठी बलिदान दिले, पण त्यांच्या या इच्छेला बाकी मराठ्यांनी व मावळ्यांनी जिवंत ठेवले. मुरारबाजींना मारूनही पुरंदर किल्ला दिलेरखान जिंकू नाही शकला. ह्या गोष्टीवरून रागाने लाल झालेला दिलेरखान युद्धभूमीवरच आपली पगडी उतरून दिलेरखानाने शपथ घेतली जोपर्यंत मी पुरंदर जिंकत नाही तोपर्यंत मी पगडी घालणार नाही. मुरारबाजींच्या मृत्यूनंतरही घनघोर युद्ध चालले होते. दिलेरखान आपल्या बोलीचा पक्काच चांगला आहे हे महाराजांना माहीत होते. त्यांनी अजून काही मावळे पुरंदरला पाठवले. दिलेरखानाची सेना पण कमी होत चालली होती. आता तो किल्ल्याच्या बाहेरही जाऊ शकत नव्हता. वज्रगड हातातून जाताच महाराजांनी एक योजना बनवली. दिलेरखानाला समोरून युद्ध करून हरवण्यापेक्षा चालाखीने हरवणे सोपे होते. म्हणूनच त्यांनी जयसिंगाच्या हमल्याची वाट न बघता जयसिंगाच्या छावणीवर आक्रमण करायला सुरुवात केली. मराठ्यांच्या प्रदेशात जर रात्री शत्रू झोपला तर तो सकाळी उठत नसतो, ही भीती जयसिंगाला होती. सिंहगडाला वेढा देणे सोपे आहे, पण त्याच्यावर आक्रमण करणे अवघड आहे, ही गोष्ट त्याला चांगलीच माहीत होती. म्हणून त्याने आक्रमण केले नाही. सिंहगडाला वेढा देऊन बसलो की महाराज पूर्ण लक्ष सिंहगडावर केंद्रित करेल असा जयसिंगाचा विचार होता आणि सिंहगड जिंकायचा म्हणजे जयसिंगाच्या क्षमतेच्या बाहेर गोष्ट होती. ही पण गोष्ट महाराज जाणत होते. म्हणून वज्रगड हरल्यानंतर मराठ्यांनी जयसिंगाच्या सेनेला त्रास द्यायला सुरुवात केली. ह्या त्रासाला कंटाळून जयसिंगाने दिलेरखानाला पत्र पाठवले व त्यात जयसिंग असे म्हणतो की तू जर पूर्ण सेना पुरंदरसाठी बर्बाद करशील तर पुढच्या रणनीतीसाठी काही वाचवणारच नाही. आपण चुपचाप छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर हातमिळवणी करू तर चांगले होईल. ते हातमिळवणीसाठी तयार पण झाले होते, पण तू पूर्ण योजनांवर पाणी टाकले. त्याच्या उत्तरात दिलेरखान बोलला की मी पुरंदर जिंकायची शपथ घेतली आहे, आता मी हार मानणार नाही. जर छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा हातमिळवणीसाठी तयार होतात तर मी मागे हटेल. आता तुम्ही विचार करत असाल की शपथ घेऊन दिलेरखान मागे हटण्याची तयारी का दर्शवत असेल, पण खरं तर पावसामुळे दिलेरखानाचे दारुगोळा व तोफे खराब झाले व दुसरीकडे मराठ्यांकडे अजूनही दारुगोळा शिल्लक होता. एक वेळ अशी पण आली की दिलेरखानाने विचार केला होता की पूर्णच्या पूर्ण पुरंदर किल्ला तोडून टाकू, पण मराठ्यांच्या ताकदीच्या पुढे त्याचा टिकाव लागला नाही. एवढ्या मोठ्या कालावधीत मराठ्यांबरोबर युद्ध चालू होते, पण मराठ्यांनी पुरंदर सोडला नाही. दिलेरखानाचे पत्र मिळताच जयसिंगने महाराजांना दुसरे पत्र लिहिले. त्यात त्यांनी शांतीच्या गोष्टी केल्या. ह्याचे उत्तर देत महाराजांनी म्हटले, जर दिलेरखान वज्रगड सोडायला तयार आहे तर मी संधी करायला तयार आहे. पुरंदरचा किल्ला जिंकायला दिलेरखानाने आपल्या जीवाची बाजी लावली, पण त्याला तो जिंकता आला नाही. पुरंदरचे रक्षण करता करता murarbaji शहीद झाले. त्यांच्या मृत्यूनंतरही मावळ्यांनी पुरंदर अजिंक्य ठेवला. सगळीकडे मृत्यूचे तांडव पसरले होते, तरीही दिलेरखान पुरंदर तोडू नाही शकला व शेवटच्या क्षणाला स्वतः वरुणदेवांनी पुरंदरचे रक्षण केले. मुजरा अशा वीरांना murarbaji, बाबाजी, यशवंतराव यांना त्यांनी आपल्या प्राणाची बाजी लावली व भारतभूमीला शत्रूंपासून वाचवले.